नमस्कार मित्रांनो, आज 10 सप्टेंबर अकोला जिल्ह्यातील धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. अकोला जिल्ह्यातील धरणामध्ये किती पाणीसाठा आहे तसेच किती क्युसेक्सने धरणामधून विसर्ग करण्यात येत आहे हे देखील पाहूयात. त्याआधी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. 1. काटेपूर्णा प्रकल्प. काटेपूर्णा प्रकल्प 97.14% इतका भरलेला आहे. काटेपूर्णा प्रकल्पाचे 2 गेट 30 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 31.16 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 2. वान प्रकल्प. वान प्रकल्पातील पाणीसाठा 86.88% इतका आहे. 3. मोर्णा प्रकल्प. मोर्णा प्रकल्पातील पाणीसाठा 100% इतका असून मोर्णा प्रकल्पाचा सांडवा 18 सेंटीमीटरने आणि 28.24 क्युमेक्सने मोर्णा नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 4. निर्गुणा प्रकल्प. निर्गुणा प्रकल्पातील पाणीसाठा 100% इतका आहे. निर्गुणा प्रकल्पाचा सांडवा 1 सेंटीमीटरने आणि 0.90 क्युमेक्सने विसर्ग करण्यात येत आहे. 5. उमा प्रकल्प. उमा प्रकल्पातील पाणीसाठा 100% इतका आहे. उमा प्रकल्पात सांडवा 10 सेंटीमीटरने आणि 21.76 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 6. दगडपारवा प्रकल्प. दगडपारवा प्रकल्प 95.97% इतका भरलेला आहे. दगडपारवा प्रकल्पाचे 2 गेट 5 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 8.20 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. 7. पोपटखेड प्रकल्प. पोपटखेड प्रकल्प 92.91% इतका भरलेला आहे. पोपटखेड प्रकल्पाचे 2 गेट 1 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 1.34 क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यातील धरणातील अपडेट पाहण्यासाठी आपण महाराष्ट्र डॅम्स इन्फो हे मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.